हे बघा, म्हणजे लागो पडते जाळीला म्हावरा जाम लागते. बघा कुत्रा मासा त्याला खायला आला होता पण बघा. नमस्कार मंडळी, तर मी समीर Spedhavi S P D ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आज शेऊंड मासेमारी Lobster Fishing तुम्हाला आज आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता बघा. आपल्या पाच झाले त्याच आणि पालूया आणि बघूया कशा प्रकारे आज लागणार ते शेऊंड. खूप लागली बघा, नुसती ढोमीच लागते. बघा पहिल्या जाळीमधला पहिला शेवट, साईज छोटी आहे पण. आणि एक बघा कुत्रा मासा आलाय. आजच्या दिवसाचा आपला पहिला शेवण, तीन नंबर पीस आलाय पण. म्हणजे आता पहिली जाळी पालवली, त्यामध्ये बघा बघायला तर जास्त ढोमीच लागली, ढोम्याचा पाठ लागलाय. फक्त एकच फक्त शेवण लागलाय. हा बघा एकच शेवण आला होता, पहिल्या जाळीमध्ये बाकीचा मावरा बघा ढोमी भरपूर लागली. बघा आतमध्ये टाकले पहिल्या तरी. आता बघूया आता दुसरी आता जाळी आहे. तरी म्हणजे व्हिडिओ स्किप करत बघा. अजून भरपूर मला जाळी काढायचं बाकी आहे. तर बघूया आज किती शंभर लागतात. नक्की तुम्ही मला बघा व्हिडिओ, व्हिडिओ व्यवस्थित बघा. चाल मंडळी आपल्या इथं आले आता दुसरी जाळी. पहिल्या झालं तर एकच आला, आता दुसऱ्या जाळी बघूया. या जाळीत पण ढोमीच लागली का समजा नाही. रेपटी बघ कसली लागली, जाळीला मावरा जाम लागते. रेपटी बघ कसली आली, जिवंतच आहे. बघा दुसऱ्या जाळीमध्ये जवळजवळ जाळी संपत आली, दुसरा लास्ट लागलाय बघा. दुसरा पहिलाच लागला दुसऱ्या जाळीमधला. दुसऱ्या जाळीत सुद्धा आपला एकच शेवट आलाय. जास्त मावराच लागते आपल्या. तिसरी आता जाळी आली. हे बघा म्हणजे लागोपाठ हे बघा शे जाळी शेवट आली आणि बघा लागोपाठ तीन तीन साईजचे तीन. तिसऱ्या जाळीमध्ये लागोपाठ तीन लागले होते शेवून, ते पण जाळी संपता संपता. हा दुसरा आणि हा तिसरा, तीन शेवण आले होते आपल्याला तिसऱ्या जालीमध्ये. तर म्हणजे आपल्या आता चौथी जाली आता आलेली आहे. तिसऱ्या तुम्ही बघितलं आता लागोपाठ तीन शेवण आले होते. तर चौथ्या जालीमध्ये बघूया किती शेवण येतात ते. आला बघा, जाम मोठा आला. यो बघा अजून एक दुसरा शेवण आला चौथ्या जालीमधला. यो बघा अजून एक शेवण या जालीमधला. बघा कुत्रा मासा त्याला खायला आला होता पण बघा बघा मंडळी अजून एक शेवण, अजून एक आहे बघा खाली. बघा मस्त लागले या जालीमध्ये. अजून एक शेवण दिसते बघा. आता कधी चालू झाली शेवण लागेल सुरुवात. यो बघा शेवण. म्हणजे आपण चौथी जाळी पाहिली, त्यामध्ये बघा हा पहिला शेवण, हा दुसरा, तिसरा, चौथा आणि पाच पाच शेवण आले होते आपल्याला चौथ्या जालीमध्ये. आणि आपल्या आता पाचवी जाळी सुद्धा आता आलेली आहे. बघा पाचव्या जालीमधला पहिला शेवण आलाय. म्हणजे आपले पाच जाळी पाहून झाल्या.
आणि त्यामध्ये मावरा बघू शकता. लॉबस्टर आपण साईज तशी लागली नाही, मावरा बघा त्यामध्ये भरपूर मावरा लागला होता. आता बघ दिवस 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 साडेसातला मावरा होता, तो बघा केलाय. आपल्या पाचव्या त्यामध्ये एक शेवट आला होता. चला बघूया काय झालं. त्या म्हणजे आपल्या होती ती लॉबस्टर शेवट सुद्धा तुम्हाला लॉबस्टर सुद्धा आपल्याला कमी लागली होती आज. तर म्हणजे बघितलं असं बऱ्याच दिवसांनी तुम्ही आपल्या चॅनलवर Lobster Fishing बघितलं असाल. आज लॉबस्टर सुद्धा कमी लागले. चला तर म्हणजे आपण मासेमध्ये नवीन नवीन व्हिडिओ घेऊन असतो, त्यात तुम्हाला Lobster Fishing बघायला मिळाली असेल. लॉबस्टर सुद्धा कमी होती आणि ऍक्च्युली मावरा भरपूर प्रमाणात लागला होता. बघा मावरा भरपूर प्रमाणात त्यामध्ये लागला होता. दोन्ही असेल रेपटी पण रेपटी साईज सुद्धा बघू शकता एक मोठे मोठे साईजच्या अशा रेपट्या आपण बघायला मिळतात. कुठे कुठे केडवल्या सुद्धा आहेत आणि भोमा सर्व मिक्स मावरा लागला होता जाळीमध्ये. आज आपण नेहमी नेहमीच बोलत असतो, मासे नशिबाचा खेळ आहे, आपण मेहनत करतो तर सर्व दररोज मावरा लागतो असा विषय नाही. चला भेटूया लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारे एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.